काल मतदान पार पडलं, विक्रमी मतदान ठिकठिकाणी झालं. राज्यात दहा महापालिका, अकरा जिल्हा परिषदांसाठी मोठ्या उत्साहात मतदान झालं. त्यामुळे आता सगळ्यांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तेवीस फेब्रुवारीला म्हणजे उद्या या निवडणुकांचा निकाल आहे. पण त्याआधी ॲक्सिस इंडिया टुडेचा एक्झिट पोल आलेला आहे, सर्वे आलेला आहे. त्यात मात्र अनेक वेगवेगळे आपण बघतोय की अटकळ बांधण्यात येतात. त्यानुसार मुंबई शिवसेना भाजपमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. मुंबईमध्ये शिवसेना क्रमांक एकचा पक्ष असेल असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. या पोलनुसार मुंबईत भाजप आणि शिवसेना यांच्या जागांमध्ये फारच कमी अंतर राहील आणि काँग्रेस तिसऱ्या स्थानावर राहील अशी शक्यता आहे. मुंबईमध्ये एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि मुंबईत विक्रमी मतदानाचा फायदा कोणाला बसू शकतो, फटका कोणाला बसू शकतो, काय घडू शकतं? आपण बघितलं जर शिवसेनेला नव्वद शंभर जागा मिळाल्या तर भाजपसोबत जाण्याची शिवसेनेला गरज राहणार नाही. इतर छोटे पक्ष आणि अपक्षांच्या मदतीनं शिवसेना पालिकेवर सत्ता मिळवू शकेल. जर भाजपला नव्वद शंभर जागा मिळाल्या तर भाजप अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या विशेषतः मनसेच्या मदतीनं सरकार स्थापन करू शकेल. जर शिवसेना भाजप दोघांनाही साठ ऐंशीच्या जागा मिळाल्या तर दोन्ही पक्षांनाही एकमेकांची गरज भासेल आणि ते सत्ता स्थापन करतील किंवा एका पक्षाचा अल्पमतात पालिका चालवावी लागेल. राष्ट्रवादी शिवसेनेसोबत जाईल का? जर शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला तर राष्ट्रवादी सेनेसोबत जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. काँग्रेस शिवसेनेसोबत जाणार का? शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला आणि काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या तर हे शक्य होऊ शकतं.
शिवसेनाकडे आधीच नव्वद होते, भाजपकडे तीस होते, म्हणजे भाजप तिप्पट वाढणार. त्याचबरोबर हे एक्झिट पोल तीन वाजेपर्यंत आकड्यांच्या आधारावर आहेत. एवढं एग्रेसिव्ह मतदान एक्झिट पोलचा एक्सपर्टचा पण लक्षात नाही आलं, कारण की त्यानंतर प्रचंड मतदान झालंय आणि एवढं प्रचंड मतदान हे कुणाचा तरी विरोधातला आक्रोश व्यक्त करण्यासाठी असतं. म्हणून मला विश्वास आहे भाजप नंबर वन.